तसं काय मंडळी मी अक्षता तुमचं स्वागत करते मालवणी वॉर्म अमेरिका या आपल्या युट्यूब चॅनलवरती तर आज आहे सोमवार आणि आता वाजले सव्वा अकरा सकाळचे तर जसं की संदीप ऑफिसला जायला लागलेत आठवड्यातून तीन दिवस तर मग त्या तीन दिवसात मला आश्वीला बिझी ठेवावं लागतं कारण की तिला सारखं काय होतं ग बोर बोर होतं सारखं मग आज मी विचार केलाय की आज आश्वीला मी घेऊन लायब्ररीत जा जाते तर मग भेटूया आता आलोय आम्ही लायब्ररी मध्ये अश्वी स्ट्रेट अशी साईड हे बघ इथे हे बघ इथे तुला पाहिजे ते घे पाहिजे ते पेपर घे मागे बघ काय अजून एकच घे बाबू इथे असे uh, कलरिंग uh, बुक्स ठेवलेत पेपर्स ठेवले आहेत ते कुठचेही आपण घेऊ शकतो अश्विनी काय घेतलंय हळू बोलायचं अश्वि ओके चलो, लेट्स गो अँड कलर हे इथे क्रेन सुद्धा दिलेत तर इथे असे ड्रॉईंग पेपर्स ठेवलेले असतात आणि कलर्स क्रेऑन्स किंवा स्केच पेन्स पण ठेवलेले असतात तर आपण यायचं आणि इकडे असे टेबल्स आहेत बाजूला सगळीकडे टेबल्स ठेवलेले आहेत तिथे ड्रॉईंग पेपर्स असतात आणि हे कलर्स ठेवलेले असतात तर ते आपण घेऊन ड्रॉईंग आणि कलरिंग करू शकतो हे बघा असं इथे सेक्शन्स आहेत डायनासॉर्स स्पेस सायन्स इन्सेक्ट्स रेप्टाईल्स ओशन ॲनिमल्स पेट्स पीपल अँड फेमस पीपल हे असं सेक्शन्समध्ये बुक्स ठेवले आहेत लहान मुलांचे हे बघा हे इथे मुलांना खेळायला आहे किंवा बसून रीड करायला इथे रीडिंग आ, सेशन पण असतं तर त्यांनी आम्हाला एक त्यांचं टाईमटेबल दिलेलं आहे त्या त्या दिवशी ॲक्टिव्हिटीज होतात मग आपण मुलांना घेऊन यायचं आणि एक टाईपचं हे मीटअप असते म्हणजे सगळे किड्स आणि पेरेंट्स एकत्र येऊन ॲक्टिव्हिटीज करतात हे बघा आता तुम्ही बघू शकता इथे एका लहान मुलीचा आजोबा येऊन खेळवतो आहे तिला बघा अशी आहे लायब्ररी अशी सेक्शन्स आहेत तिथे लहान मुलांपासून टॉडलर्स पासून yeah. सगळे स्कूल गोइंग किड्स एडल्ट्स असं इथे अशी कलरिंग करते सिस्टम जे आहे इथे हे आपण यूज करू शकतो इथे एंट्री करावी लागते चेक इन टाईम चेकआउट टाईम हे सुद्धा फ्री आहे मला एक सांगायचं होतं की इथे येण्यासाठी आपल्याला कार्ड्स लागतात तर हे बघा तीन कार्ड्स आहेत माझ्याकडे तर एक माझं संदीपचं आणि एक आश्वीचा तर पर कार्डवरती आपण पाच पुस्तकं पाच सी डी पाच डी व्ही डी असं घेऊन जाऊ शकतो एव्हरी टाईम पण मग मा ते मात्र आपल्याला दोन आठवड्यानंतर रिटर्न करावं लागतं आणि इथे एंट्री करायची काय बुक्स नेतो आहे ते आणि येताना येताना जेव्हा आपण रिटर्न करतो बुक्स तेव्हासुद्धा एंट्री करावी लागते आणि हो हे सगळं फ्री आहे इथे इथे काही पैसे भरावे लागत नाही इथे वायफाय फ्री आहे इथे आपण आपल्यासाठी जे मुलांना घेऊन येऊन मुलं कलरिंग करतील आणि आपण आपलं काम काय असेल ते सुद्धा आपण पर्सनल यूज करू शकतो पी सीवर बसून ते सुद्धा फ्री आहे फक्त एक मेंबरशिप कार्ड लागतं आपल्याला ते आपलं आय डी द्यायचं त्यांना नावाचं काय म्हणतात ते प्रूफ नेम आयडेंटिटी प्रूफ ॲड्रेस प्रूफ हे देऊन आपल्याला हे कार्ड मिळतं आणि इकडे येऊन कुठचीही पुस्तकं तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि इथे तर बघा माझ्या मागे एक लेडी उभी आहे बघा ती डोनेशन करायला आली आहे इथे तर इथे आपल्याकडे आपल्याकडे काही पुस्तकं असतील तीसुद्धा आपण इथे डोनेट करू शकतो डोनेशनचं बाहेर मी दाखवीन तुम्हाला जाताना बाहेर एक असं ड्रॉपबॉक्स ठेवला आहे तिथे आपण पु पुस्तकं येऊन ड्रॉप ऑफ करू शकतो आणि तर एक तास झाला आश्वी बसून चक्क कलरिंग करते मलाच नवल वाटतं आहे आणि तिला इकडे आवडतं घरी कलरिंग करायला मागत नाही घरी पाच मिनटं केलं की कंटाळा येतो तिला पण इकडे कसे ना किट्स येतात बरेच इथे आणि येऊन एकत्र त्यांचं कलरिंग चालू असतं त्याच्यामुळे तिला आवडतं पण आज मंडे आहे त्याच्यामुळे काही जास्त मुलं नाही आहेत मोस्टली सगळे शाळेत गेले असतील आज आणि हां आश्वीचा मी एनरोल केलं आहे स्कूलसाठी तर त्याचं ईमेल आल्यानंतर आम्ही ॲडमिशन घ्यायला जाऊ आश्वीला आश्वी ऑगस्टपासून आश्वी स्कूलला जाणार जा ना तर मग जोपर्यंत स्कूल नाही आहे तोपर्यंत मग तिला अशा ॲक्टिव्हिटीजमध्ये मला भिजी ठेवावं लागतं आणि हो मी हळू आहे कारण की लायब्ररीमध्ये आहे तुम्हाला माहीतच असेल लायब्ररीमध्ये जास्त जोरात नाही बोलता येईल आय होप माझा आवाज तुम्हाला येत असेल काय असं खाली काढ ना आश्वी अशीला अजून कलर्स पाहिजेत नंतर उचल इथे ना त्यांच्या लायब्ररीच्या वेबसाईटवरती ॲक्टिव्हिटीज असतात म्हणजे कॅलेंडर असतं त्यांचं की कधी काय ॲक्टिव्हिटीज का आहेत त्या महिन्याच्या ॲक्टिव्हिटीज त्यांनी नोट केलेल्या असतात तर ते बघून आपण इकडे येऊ शकतो का तर मी मोस्टली आश्वीला अश्वी आवाज करू नको बेटा तर मी मोस्टली आश्वीला घेऊन येते आणि इकडे छान छान ॲक्टिव्हिटीज करवतात क्राफ्ट असतं स्टोरी टेलिंग असतं तर इकडच्या ज्या चा लेडीज आहेत त्याच स्टोरी सांगतात मुलांना आणि बऱ्याच बरे बरेच मुलं येऊन इथे बसतात त्यांचे पॅरेंट्ससुद्धा येऊ शकतात पॅरेंट्ससुद्धा त्यांना जॉईन करू शकतात छान ॲक्टिव्हिटीज असतात डान्स असतो नंतर क्राफ्ट स्टोरी टेलिंग कलरिंग पेंटिंग नंतर स्टिकर्सचंसुद्धा काही ॲक्टिव्हिटी असते तर अशा बऱ्याच ॲक्टिव्हिटीज असतात बेसिकली एक हे मीटअप असते किंवा प्ले डेट म्हणू शकतो मुलांची आशुला आता लागली आहे भूक तर तिला आता मी आणला आहे डब्बा गाडीत ठेवला आहे तर मी तिला आता भरवते आणि मग भेटते ते बघा असे हे, हे पॅम्पलेट्स पण मिळतात म्हणजे इथे येऊन पण आपण घेऊ शकतो किंवा ह्यांच्या ऑनलाईन वेबसाईटवरती पण जाऊन आपण चेक करू शकतो ॲक्टिव्हिटीज काय काय आहेत तर हे बघा स्टोरी टाईम विथ मिस मिसेस मार्गरेट नंतर क्राफ्ट असतं अशा या ॲक्टिव्हिटीज असतात हे फेब्रुवारी महिन्याचं आहे तर आज ही आज ही ॲक्टिव्हिटी आहे साडेतीन ते पाच क्राफ्ट्स पोकेमॉन क्लबचं तर आज तर काही जमणार नाही कारण की आता मी येऊन गेलो ॲक्च्युली मी आज टेबल ह्यांचं बघितलं नव्हतं मी सहज म्हणून आले काही बुक्स घ्यायचे होते मला आणि अजून एक त्यांनी मला हे दिलं आहे अशी मी काय केलं आहे पेंटिंग दाखव कोण कुन कोण आहे काय काय कार्टून काटून आणि ते कोण आहे त्याची कलर पिकाचू ना ओके अरे भा आश्वी पिकाचू केला आता आपण जाऊया ना घरी मला अजून जायचं नाही ना। आशिला घरी पण आता मला पण भूक लागली आहे ठीक आहे फाय मिनिट्स खेळ ओके तर आज मी माझ्यासाठी तरी बुक घेत नाही आहे कारण की माझ्याकडे ऑलरेडी बुक्स आहेत ते मला रिटर्न करायचे आहेत पहिले आणि जसं आश्वीसोबत असते त्याच्यामुळे काही जास्त टाईम मिळत नाही मला घरी जरी असले तरी कारण की तिच्याबरोबर खेळायला आणि ॲक्टिव्हिटीज तिच्याबरोबर करायला तिला मम्मा पाहिजे असते त्याच्यामुळे तिच्यातच पूर्ण टाईम जातो माझा तर चला आता आश्वीसाठी बघूया आपण चल आता आम्ही जातो आहे बुक्स घ्यायला आश्वीसाठी चला हे तुझं सेक्शन आहे अश्वी तुला कुठचं आहे बुक अश्वी हे लहान मुलांचे आहेत हे बघ इथे हे बघ इथे अश्वी हा हे बघा स्टोल घेते अश्वी आहे <laughs> का उचलायला हा <laughs> चढ वरती

चल मग घेतलं एकच बसल की अजून घेतेस अजून घे मग ते इथे माझ्याकडे मी पकडते पेपा पे फेवरेट आहे तर भेट मिळाला तुला अरे वा छान मग घेतेस ना पेपा है। सो पेपा है। पेपा है। ते पेपालिक असच लिहिलंय आश्वी ना आतमध्ये इमेजेस बघून किंवा चित्र बघून पुस्तक घेते तिला अजून रीड तसं करता येत नाहीये आता आता तिला मी चालू केलंय रीडिंग पण इमेजेस ज्याच्यात चांगले असतील ते ती घेते आवडतं तिला असं बघून ती ट्राय करते तर आज आम्ही हे दोन पुस्तकं घेतली आहेत एक आश्विनी आहे आश्वीसाठी आणि एक मी आहे तिच्यासाठी तर आता आम्ही निघतोय घरी जायला घरी जाऊन जेवायचं आहे मला भूक लागली आहे आश्विनी तर खाल्लं बिस्किट मग काय नायचंय आपण ओके लंच बॉक्समध्ये लंच बॉक्स तिला लंच बॉक्स मधलं खायचं आहे मी तिला ग्रेप्स घेतलेत लंच बॉक्समध्ये आणि ब्रेड आणि जॅम घेतलाय तर ते खाईल अश्वी कारमध्ये मग भेटते तुम्हाला घरी जाऊन तर आता मी निघाली आहे लायब्ररी मधून आणि हे बघा बाहेरच हे लायब्ररीची आहे एंट्री आहे बारा खूप आहे बाप हे आणि हे बघा एंट्रीलाच आहे लायब्ररी बुक रिटर्न आणि इथे नोट लिहिली आहे इथे गेम्स बोर्ड गेम्स पण मिळतात ते ते ना ते इथे नाही ठेवायचे ते आज जाऊन द्यायला लागतं पण बुक्स आपण इथे रिटर्न करू शकतो आणि चला मग आता मी निघतोय ते बघा खूप छान आहे पण वारा खूप जास्त आहे आश्वी बसली आहे इथे है ना तर आज लायब्ररीमध्ये मी गेले होते तेव्हा मला हे एक पॅम्पलेट मिळालं आहे तर त्याच्यासाठी मी आश्वीचं नाव एनरोल केलेलं ते होतं थांब अश्वी थांब वन मिनिट वन मिनिट ओके थांब हे बघा हे मिळालं आहे थाउजंड बुक्स बिफोर किंडर गार्डन तर आश्वीसाठी थाउजंड नाही आहे आश्वीसाठी हंड्रेड बुक्सचं आहे तर हे बघा हे असं दिलेलं आहे तर हे आहे की म्हणजे आता आश्वीसाठी मी दोन बुक्स घेतले फॉर एक्झाम्पल तर मग हे दोन बुक्स रीड केले मी तर दोन इथे सर्कल करायचं किंवा मार्क करायचं असे हे आपण जेवढे बुक्स घेणार तेवढं इथे आपण एंट्री करायची की रीड झालं रीड झालं असे करून आपल्याला हंड्रेड बुक्स रीड झाल्यानंतर परत लायब्ररीमध्ये जाऊन बघा आजची डेट टाकली आहे त्यांनी तर जेव्हा हंड्रेड बुक्स रीड होतील तेव्हा इथे डेट टाकून जायचं आणि त्यांना सांगायचं सा। मग ते लोक आपल्याला गुडीज देतात म्हणजे आश्वीला देणार गुडीज काहीतरी आणि असा हा लोगो पण मिळतो हे बघा हा असा लोगो मिळतो आता हे इथे बाय डिफॉल्ट त्यांनी दिलेलं आहे थाउजंड बुक्स पण आश्वीसाठी आहे हंड्रेड बुक्स कारण की ती लहान आहे आणि हे हे दोन पुस्तकं आज आपण घेतलेली तर निघताना त्यांनी एंट्री केली त्यांच्या सिस्टममध्ये आणि हे बघा हे रिटर्न डेट आहे ड्यू डेट ट्वेंटी सेवन फेब जसं मी तुम्हाला म्हणाले की दोन आठवड्याचा टाईम असतो आपल्याला रिटर्न करायचा तर आणि या बुकचं आहे ट्वेंटी सेवन फेब तसे हे डेट्स असतात त्या डेटच्या आधी आपल्याला जाऊन द्यावं लागतं नाही दिलं तर काही त्यांची लेट फी लागते बाकी असं काही इथे फीज घेत नाही सगळं फ्री असतं तर तुम्ही बघू शकता आज खूप बारा आहे आणि आता आम्ही निघतोय घरी जायला तर तर माझा हा लायब्ररीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा तुम्हाला पुढच्या व्हिडिओ मध्ये हो आश्वी तुला काय मिळालंय हार्ट हार्ट स्टिकर मिळालंय आश्वी ला बाय करा बाए।